बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून आभार मानतो क्रमांक सव्वीस बाब क्रमांक एक्केचाळीस डिजिटल अभिलेख आज प्रत्येक तालुक्यात यांची संख्या तुटपुंजी असल्या कारणाने अनेक ठिकाणी असंख्य जमीन मोजणीची प्रकरणे प्रलंबित आहेत तरी राज्य सरकारने सांगोला मतदारसंघासह राज्यातील भूमी अभिलेख कार्यालयातील भूकरमापकांची रिक्त पदे लोक तात्काळ भरण्याची कारवाई करावी पृष्ठ क्रमांक सव्वीस बाब क्रमांक बेचाळीस सांगोला तालुक्यातील जवळपास तेहतीस गावामध्ये तलाठी कार्यालय व मंडल अधिकारी कार्यालयाची इमारत बांधकाम करण्याची आवश्यकता आहे त्यासाठी शासनाने लवकरात लवकर निधी उपलब्ध करून द्यावा पृष्ठ क्रमांक त्र्याऐंशी बाब क्रमांक एकशे सांगोला तालुक्यातील गेरडी ते नराळा जिल्हामार्ग एकशे अठ्ठ्याण्णव मठवस्ती ते एकतपूर जिल्हामार्ग एकशे ब्याऐंशी मांजरी ते देवकतेवाडी हल धायटी हलदैवडी ते राज्य मार्ग एकशे त्रेचाळीसला जोडणारा जिल्हा मार्ग आहे त्याचबरोबर सांगोला ते आलेगाव रस्ता याचा जिल्हा मार्ग क्रमांक नऊशे दोनशे नऊ बलवडी चोपडी बनगरवाडी सोमेवाडी इराजवाडी कोळे कोंबडवाडी ते तिडबिसरीचा रस्ता शिरबावी मेटकरवाडी मेथोडे देवळे सावे वाडेगाव मेडसिंगी आलेगाव वाकीगर्डी हंगिरगे जिल्हा क्रमांक एकशे बासष्ट त्याचबरोबर पळशी फाटा ते पळशी हा रस्ता ढोंडमाळ्यातला रस्ता केसकरवाडी सातपुतेवाडी इथल्या रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून द्यावा मागच्या अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा मांडला होता पंढरपूर ते सातारा रस्त्यावरती उपरी गाव आहे त्या ठिकाणी एक ब्रिज आहे तो काही वर्षापासून प्रलंबित आहे याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं आणि ते प्रलंबित काम तात्काळ करून देण्यात यावं ही मागणी करतो त्याचबरोबर सांगोला ते महूदार रस्ता करण्यात येतोय त्या ठिकाणी वाकी आणि शिवने गावातील ब्रिजचं काम प्रलंबित आहे ते लवकरात लवकर करून देण्यात यावं पुष्ट क्रमांक अष्ट अठ्ठ्याऐंशी बाब क्रमांक एकशे एकोणचाळीस सांगोला तालुका आणि पंढरपूर तालुका या तालुक्यासाठी बरेचसे शेतकरी तालुक्याच्या ठिकाणी येतात त्यांची मागणी आहे की त्यां कृषी भवन मंजूर करावं आणि त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा त्याचबरोबर पृष्ठ क्रमांक एकोणचाळीस बाब क्रमांक त्रेसष्ट पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या नावाने महाराष्ट्रामध्ये शळी मेंढी महा महामंडळ आहे त्यातली अनेक पदं रिक्त आहेत आणि वर्षानुवर्षे ती रिक्त पदे तशीच चालू रिक्त आहेत तरी त्या पदांची भरती लवकरात लवकर करावी आणि मंडळाची भाग भांडवल वाढवून हजार कोटी पर्यंत करण्यात यावे त्याचबरोबर या राज्यामध्ये काही वर्षापासून दूध उत्पादक शेतकरी वाढलाय त्याच पद्धतीने माझ्या तालुक्यात सुद्धा दूध उत्पादक शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे आणि राज्यामध्ये सर्वात जास्त दूध उत्पादन करणारा तालुका म्हणून सांगोला तालुक्याकडे पाहिलं जातं एक ऑक्टोबर दोन, दोन हजार चोवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत दोन महिन्याचं प्रति लिटर सात रुपयेचं अनुदान शासनाने अजून दिलं नाही सोलापूर जिल्ह्यातलं नऊ हजार शेतकऱ्यांचं तेरा कोटीचं ते अनुदान त्वरित अदा करण्यात यावं त्याचबरोबर महसूल विभागाकडून दोन मिनिट एकच दो सर्व सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती आहे की इथून पुढे फक्त पाच मिनिट मिळणार आहेत कारण पाच वाजता सन्मान्य अजितदादांचं उत्तर सुरू होणार आहे साडेपाचला ला गिलोटीन आहे त्याच्यामुळे फक्त पाच मिनिटात आपलं जे काही निवेदन असेल ते मांड सभागृहात मांडा फक्त पाच मिनिट धन्यवाद दा अध्यक्ष महसूल विभागातील घरकुल बांधण्यासाठी प्रति घरकुल पाच ब्रास वाळू मोफत देण्याचं शासनाने मंजूर केलंय पण माझ्या मतदारसंघातील जवळपास आठ हजार घरकुला मंजूर आहेत पण वाळू उपलब्ध नसल्या कारणाने या घरकुलांची कामं चालू झालेली नाहीत त्याचबरोबर भूमिहीन कष्टकरी नागरिकांना घरकुला मंजूर आहेत पण गावातील गायरान जमिनीचं वाटप शासनाने करून त्या घरकुलांसाठी जागा उपलब्ध दे करून द्यावी त्याचबरोबर महसूल मंत्री कालपासून खूप चांगले निर्णय घेत आहेत परंतु ग्रामीण भागात विशेष करून खेडेगावामधील सर्वे जे रस्ते मंजूर आहेत रस्ते मंजूर असताना सुद्धा काही नागरिक त्या रस्त्यांवरती अतिक्रमण करतायत आणि त्या अतिक्रमणामुळे असंख्य गोरगरीब जनतेला त्रास होतोय तर आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतोय की जे अतिक्रमणात रस्ते जे आडवणूक झालेले रस्त्यांची त्या रस्ते त्वरित मोकळे करून देऊन त्या गोरगरीब जनतेला सहकार्य करावं मला पुरवणी मागण्यावरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल अंतकरणपूर्वक आभार